नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक पाच मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात.
अखेर भादवण सरपंच अविश्वास बारगळला. आज झाले ठरावासाठी मतदान. भादवणकरांनी लोकशाहीची बूज राखल्याच्या व्यक्त झाल्या प्रतिक्रिया.
चंदगडमध्ये वन्य प्राण्यांच्या नुकसानीसाठी भरपाई वाढवण्याची मागणी. शेतकऱ्यांनी पाटणे वनविभाग कार्यालयावर काढला मोर्चा. वनक्षेत्रपालांनी पाठपुराव्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे. नांदोडे येथे गोवा बनावटीची दोन कोटी बारा लाखांची दारू जप्त. आरोपी आशा गावडे विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल. पंधरा दिवसात चंदगड पोलिसांची ही तिसरी मोठी कारवाई. स्पर्धा परीक्षा क्षेत्रात उत्तम संधी, मार्गदर्शक प्रदीप वरगावकर. विद्यार्थ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून तयारी करावी, कीर्ती सावंत. र भा माडखोलकर महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. साधना ज्युनियर कॉलेज वेकेशनलमध्ये संजय नाईक यांचा भव्य सत्कार. पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतरही संस्थेच्या विकास कामामध्ये योगदान सुरूच. माजी विद्यार्थ्यांनी गौरव समिती स्थापन करून केला विशेष सन्मान. तावरेवाडी येथे तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. महिला दिनानिमित्त विशेष हरिपाठ व कीर्तन सोहळा. पालखी मिरवणूक, गंगापूजन आणि महाप्रसादाने होणार कार्यक्रमाची सांगता. सुजाता कोरवी यांना कोजिम प्रेरणा पुरस्कार. शैक्षणिक, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील कार्यासाठी गौरव. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर महेंद्र कदम यांच्या हस्ते सन्मान.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.